नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर शहरातील उद्योग भवन परिसरात असलेल्या ट्युशन एरियामध्ये शिवाजीनगर पोलिसांनी सर्च ऑपरेशन राबवले. या भागातील सर्व कॅफे शॉप आणि पानटपऱ्याची छाननी केली. ट्युशन एरियामध्ये असलेल्या कॅफे शॉपवर अनेक अवैध प्रकार चालत असल्याचे तक्रारी वारंवार येतात. त्यामुळे शिवाजीनगर पोलिसांनी एकाच वेळी सर्व कॅफे शॉप आणि पानटपऱ्यावर धाड टाकत सर्च ऑपरेशन राबवले. यामध्ये दोषी ठरलेल्या आठ जणांवर कोब्दा ॲक्टनुसार कारवाई करण्यात आली असून यानंतर देखील अशा प्रकारच्या कारवाया सुरूच राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
सर, काल ट्युशन एरियामध्ये पोलिसांच्या वतीने कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. प्रत्येक कॅफेची कसून तपासणी करण्यात आली. काय सांगाल सर?
अ, पोलीस स्टेशन शिवाजीनगर हद्दीमध्ये अ, ट्युशन एरिया हा आपल्याकडे मोठा भाग आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी अ, नीटच्या तयारी करण्यासाठी मुलं येत असतात. प्रायव्हेट क्लासेसमध्ये आजूबाजूला काही कॉफी शॉप वगैरे त्या ठिकाणी आहेत. अ, अशा ठिकाणी आम्ही वारंवार चेक करत असतो. अ, तिथे कुठे गैरप्रकार होतात किंवा कसे याबद्दल आम्ही नेहमी त्या ठिकाणी खात्री करत असतो. त्या अनुषंगाने काल आम्ही आमचे पोलीस स्टेशनचे एक चार अधिकारी आणि पंचवीस सव्वीस आमचे कर्म अंमलदार यांच्या सहित एक टीम तयार करून आम्ही आमच्या हद्दीतील जेवढे काही असे कॉफी शॉप आहेत त्यांना संयुक्तपणे चेक केलेलं आहे एकाच वेळी. अ, माननीय एस डी पी ओ साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशानुसार, सूचनानुसार सदरची मोहीम राबवण्यात आली होती. त्यामध्ये माननीय डी वाय साहेब अ, यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन ही मोहीम राबवण्यात आली होती. त्यामध्ये श- शहरातील पूर्णच पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जेवढे कॅफे शॉप असतील तेवढे कॅफे शॉप एकाच वेळेस आम्ही काल चेक केलेले होते. अशा अ, काही कॉफी शॉपमध्ये लास्ट टाईम आपण चेक केलं तेव्हा काही थोडंसं अनियंत्रित काही भाग त्या ठिकाणी दिसून आला होता. त्या अनुषंगाने त्याच्यावर आपण कारवाई केलेली आहे. सोबतच कालच्या मोहिमेमध्ये आम्ही प्र परत अ, त्यांनी जे सूचना दिल्या होत्या त्यानुसार त्यांनी पाळल्या किंवा नाही या अनुषंगाने आम्ही चेक केलेलं आहे. त्यानुसार त्यांनी अ, त्या काही सूचनांचे पालन केलेलं दिसून आलेलं आहे. त्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं अनैतिक किंवा अवैध प्रकार चालणार नाहीत. कुठल्याही पद्धतीचं अ, जे त्या ठिकाणी प्रतिबंधित काही त्या ठिकाणी अ, वस्तू आहे, हे आहेत, काही ड्रग्ज वगैरे असतील किंवा इतर कुठल्याही गोष्टी असतील प्रतिबंधित, त्यांना त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा वाव मिळणार नाही. या या अनुषंगाने आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या सूचनेनुसार वारंवार त्या ठिकाणी आढावा घेत असतो. त्यानुसार ते कारवाई करण्यात आलेली आहे. अ, तसेचच काही आम्ही ज्या काही टपरे वगैरे आहेत त्या टपऱ्या चेक केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने तिथे काही असे काही प्रकार आहेत का त्यांच्यावर सुद्धा आम्ही काही अ, चालान कारवाई केलेली आहेत अ, जे कोप्ता ॲक्टनुसार, अ, तर त्यांनासुद्धा आम्ही त्यांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. तर अ, जे अशा अ, परिसरामध्ये विद्यार्थ्याचं हित लक्षात ठेवून वारंवार त्या ठिकाणी आम्ही अशा पद्धतीचं माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय एस डी पी साहेब आणि अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही काम करीत असतो.
कालच्या प्रकरणातले कोणाला?
गुन्हा वगैरे दाखल झाला आहे?
नाही, कालमध्ये आम्ही कोप्टा ॲक्टनुसार आम्ही आठ केसेस केलेले आहेत, त्यांच्याकडून त्यानुसार दंड वसुली केलेली आहे.